उत्तर प्रदेशातील प्रयागराजमधील महाकुंभमेळ्यात अनेक तंबूंना आग लागली. त्यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. या दुर्घटनेत 20 ते 30 तंबू जळून खाक झाल्याचं वृत्त आहे. अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. स्थानिक अधिकारी, पोलीस आणि अग्निशमन दलासह अनेकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. आज दुपारी महाकुंभ मेळ्यासाठी उभारण्यात आलेल्या एका कापडी तंबूत सिलेंडरचा स्फोट झाला. त्यामुळे ही आग लागली. काही क्षणात अग्नीने अनेक तंबूंना आपल्या कवेत घेतलं. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांना मदत करण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलची एक टीम दाखल झाली होती. या महाकुंभ मेळाव्यातील सेक्टर 19मध्ये 2 ते 3 सिलेंडरचा स्फोट झाला. त्यामुळे आगीचा भडका उडाला. आग आटोक्यात आली आहे. सर्व लोक सुरक्षित असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या प्रकरणाची चौकशी केली जाईल, अशी माहिती अतिरिक्त पोलीस महानिरीक्षक भानू भास्कर यांनी सांगितलं आहे.